चेला चपात्यांना पंकजा ताईच्या विरोधात षडयंत्र केला, त्याचं नाव बारामती आहे, बारामती. आईच्या बारा भगवान बाबाची शपथ घेऊन सांगतो, बारामतीची वाट लागल्याशिवाय महादेव जानकर शांत. बांधवांनो, बांधवांनो, बारामतीची सुपारी घेऊन जो पळीचा चमचा काम करतो त्याची वाट लावल्याशिवाय राहणार नाही. काय चूक होता, काय चूक होता?
बारा भगवान बाबाची शपथ घेऊन सांगतो, बारामतीची वाट लागल्याशिवाय महादेव जानकर शांत. महादेव जानकर ब्रह्मचारी आहे. ब्रह्मचार्याचा शाप वाईट असतो. तर त्याची मत्ती असेल त्या कलेक्टरला आणि अजित पवार धन्यात ऐकत असेल तर तुला काय?
भगवान भगवान बाबाला वंदन करून, लोकनेते गोपीनाथ मुंडेला दुसरं वंदन करून, आमच्या भगिनीताई पंकजाताईच्या साथीला उभा राहणारा राष्ट्रीय समाज पक्षाचा वाघ आपल्या बरोबर आहे हे सांगण्यासाठी आलेला आहे. आदरणीय नामदार प्राध्यापक राम शिंदेजी, आदरणीय नामदार सदाभाऊ खोत, खासदार राजू शेट्टी, खासदार प्रीतमताई मुंडे, आमदार कर्डिले, आमदार मुरकुटे, आमदार ठोंबरे, आमदार राजाळेताई आणि आमचे भाऊजी केंद्रे साहेब, खराळ साहेब आणि दुसरे आमचे भाऊजी राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते अमितजी पालवे साहेब, दोंडे दोंडे साहेब दोंडे साहेब आमदार आणि पत्रकार बंधू आणि भगिनीनो, बांधवांनो, आजचा विजय हा पंकजाताईचा झालेला आहे, हे त्रिवाधा सत्य आहे. मी त्यांना सांगू इच्छितो, ज्या चेला चपात्यांना पंकजा ताईच्या विरोधात षडयंत्र केलं त्याचं नाव बारामती आहे, बारामती. आईच्या बारा भगवान बाबाची शपथ घेऊन सांगतो, बारामतीची वाट लागल्याशिवाय महादेव जानकर शांत. बांधवांनो, बांधवांनो, बारामतीची सुपारी घेऊन जो पळीचा चमचा काम करतो त्याची वाट लावल्याशिवाय राहणार नाही.
काय चूक होता, काय चूक होता? अरे बांधवांनो, लक्षात ठेवा, ज्या आयुष्यभर गोपीनाथ मुंडेला पवारांच्या औलादीनं विरोध केला, त्याच औलादीच्या पाया पडणारी औलाद वर बसण्याचं काम केलेलं आहे. ताई ताई तुझा पक्ष काय करतोय मला माहित नाही, पण महादेव जानकरचा पक्ष मरूस तर तुझ्या पाठीमागे साथ देणार आहे, मरूस देणार आहे. आणि मी सांगू इच्छितो, संत म्हणताना, अरे संत म्हणताना संतांच्या भूमिकेत राहायचं असतं, चमच्याच्या भूमिकेत राहायचं नसतं. आम्ही तुमचं सगळं करायचं आहे, पण बारामतीची सुपारी घेऊन जर बहिणीला अडवण्याचं काम करताल तर पट्ट्याचं नाव महादेव जानकर आहे. मी सांगू इच्छितो, महादेव जानकर ब्रह्मचारी आहे. ब्रह्मचार्याचा शाप वाईट असतो. आणि भगवान बाबाला सांगतो, मी जर चोरी केली असेल, कुठं विचार केला असेल तर महादेव जानकर मेला पाहिजे, संपला पाहिजे, हे लक्षात ठेवा. अरे बांधवांनो, संतांच्या नावाखाली चोऱ्या करणाऱ्या माणसानो, माझी तुम्हाला विनंती आहे, सदाभाऊ राजू शेट्टी आणि मला आणलं ते आमचे गुरुवर्य नेते पण गोपीनाथ मुंडे नाही आणलं. आम्हाला हा गड माहित नव्हता. गोपीनाथ मुंडेंनी बोटाला धरून इथं आणलं, त्या माणसाने आम्हाला मोठं केलं. आणि त्यांनी सांगितलं, पंकजा ताईनं मागच्या वेळेला हात दिला, माझे भाऊ दोन कॅबिनेट मंत्री आणि एक राज्यमंत्री करीन. तिच्या तोंडाला वाचा चांगल्या आहे पंकजा ताई, पंकजाला वाचा आहे. बांधवांनो, जेवढी तिच्या अंगावर संकट येतील तेवढी ती बोल्ड आणि टोल्ड बनणार आहे, बोल्ड आणि टोल्ड बनणार आहे. तिला कुणाच्या भिकेची गरज नाही, ती वाघीण आहे, वाघीण आहे पंकजा मुंडे. अरे बांधवांनो, एकाच्या मेहरबानीनं, एका एका मेहरबानं एम एल सी व्हायचं. एम एल सीचा अर्थ आहे चमचा, एम एल सीचा अर्थ आहे मुख्यमंत्र्याचा लायबल चमचा, आणि नंतर विरोधी पक्ष नेता व्हायचं आणि चमचा बनायचं. बांधवांना लक्षात, अरे हे असले खणखणीत सोनं आहे, नाणं आहे. तिने आमदार केलं, हजारो आमदार केलं, हजारो खासदार केलं, त्याची अवलाद गोपीनाथ मुंडेची पंकजा मुंडे आहे, लक्षात ठेवा. बांधवांनो, तुम्ही नेत्याला मानणार का चमचा एखाद्या विरोधी पक्षाच्या आमदाराला मानणार? अरे हे खासदार करते, आमदार करते, मोनिका ताई तिकीट तुम्हाला पंकज ताईने दिलं ना, जिजा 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 तुला तिकीट पंकजाताईने दिलं ना? ठोंबरे साहेब तिकीट कुणी दिलं? अरे प्रीतम साहेब तुला खासदार कुणी केला? धोंडे साहेब धोंडे साहेब तिकीट कुणी दिला? कोंडिगे साहेब, मुरकुडे साहेब. नाही चुकला. बांधवांनो, महादेव जानकरची शपथ घेतो ती पुरीच करतो. चोवीस वर्ष मी माझ्या घरी गेलो नाही, संसार केला नाही. अरे काय आमचं चुकलंय, आमचं काय चुकलंय? सत्याची भूमिका घेतली आम्ही, चमचे म्हणून कुणाचं आलो नाही तर खरंच बहिणीवर प्रेम करतोय. एकतीस मेला ह्याच गोपीनाथ मुंडेंनी सांगितलं, महादेवराव मला मुलगा नाही, माझा तो मुलगा म्हणून राहावं लागेल. पंकजाताई तुझ्या पक्षाची युती होईल अगर न होईल, पण तुझ्यावर आयुष्याची युती गाठ बांधलेली मी सोडणार नाही. हे विश्वास अरे सत्ता काय, सत्याचं काय? ताई मला भागवतकरांनी सांगितलं तिथला हरामखोर कलेक्टर आहे, पण आता सगळ्यात त्याची बदली झाली पाहिजे. बिलकुल चालणार नाही. सत्ता आमचे, We are a cabinet minister. You know that. त्याची मस्ती असेल त्या कलेक्टरला आणि अजित पवार धन्याचं ऐकत असेल तर तुला आता लक्षात ठेवा, सरकार आमचं आहे, सरकार आमचं आहे. एक लक्षात ठेवा. माझी तुम्हाला शपथ आहे.
बघून ठेवू नका.
दोस्तो, काळजी करू नका, माझी तब्येत अतिशय चांगली आहे. ताई, अजून मी तेहतीस वर्ष मरणार नाही, परंतु बारामतीचं वाटोळ केल्याशिवाय शांत राहणार. मी शपथच घेतली बांधवांना, ज्या मुंडे साहेबांना आयुष्यभर ज्यांनी विरोध केला ते काल मला ऐकायला मिळालं की गोपीनाथ मुंडेच्या नावानं नाट्य सभागृह बांधलं. त्या मुंडे साहेबाच्या नावानं ज्यांनी आयुष्यभर विरोध केला तो हरामखोर अजित पवार काल परळीत आला आणि मुंडे साहेबाचं नाव दिलं. बांधवांनो, लक्षात ठेवा, हे कुठलं षडयंत्र आहे? आणि मुंड्याचे वारसदार पंकज साहेब, प्रीतम साहेब आणि महादेव जानकर होऊ शकतो, हा धान्य होऊ शकत नाही. लक्षात ठेवा, ज्यांनी आयुष्यभर मुंडे साहेबाला वाईट दिला, त्रास दिला, त्यांचं नाव तू सभागृहाला देतो. अरे तू चमचा म्हणून अजित पवारचा राहिलेला आहे. याद राख, पुन्हा जर षडयंत्र करशील तर तुझी अवस्था फार उलटी करून ठेवेल, ते विसरता कामा नये. काय हो, काय त्या क्लिप मध्ये पंकजा साहेब कॅबिनेटला आलते आणि मी बी त्या दिवशी औरंगाबादला होतो. त्यात ती काही बोलली ना बिचारी, एक महिला आहे म्हणून प्रत्येक गोष्टीत तुम्ही त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करताय. याद राखा, मीडियाच्या बंधुवांना देखील मी विनंती करून सांगू इच्छितो, चूक असेल तर आम्हाला सोडू नका, पण चूक नसेल तर साप म्हणून गृहीत असल्याच्या भानगडीत पडू नका. हीच माझी कळकळीची आपल्याला विनंती आहे बांधवांनो. सरकारमध्ये आम्ही आहे ना, आम्हाला माहित आहे ना रूल्स अँड रेग्युलेशन कॅबिनेटचे, यांनी शिकवायची गरज नाही आम्हाला. म्हणून बांधवांना मी तुम्हाला सांगू इच्छितो, ताई माझी विनंती, आपण जमीनच घेऊ इथं वीस एकर आता करायच्या खाली, आणि दरवर्षी इथं सोळाचा मोबत भरवू, आपण जाऊ दर्शन घेऊ बाबा भगवान बाबाचं, आणि इथे येऊन जनतेला आपल्या ऐलान करण्याचा प्रयत्न करू. बांधवांनो, एवढी विनंती करतो आणि ताईचा हात मजबूत करा एवढी विनंती करून मी आपली जाग घेतो. जय हिंद, जय भगवान.